पंतप्रधान नरेंद्र मोदींची कोल्हापुरात सभा. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिकांसाठी मोदी मैदानात. मुख्यमंत्र्यांनी केली सभास्थळाची पाहणी. संजय काका पाटलांसाठी devendra fadnavis मैदानात. सांगलीमध्ये साधणार मतदारांशी संवाद. अवघ्या काही तासात महायुतीच्या सर्व जागांची घोषणा, तर नाशिक आणि ठाण्याची जागाही शिवसेनेकडेच राहणार, सूत्रांची माहिती. लातूरात शिवाजीराव कोळगेंच्या प्रचारार्थ प्रियांका गांधी मैदानात. प्रियांका गांधींच्या सभेकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष. साताऱ्यात शरद पवारांच्या दोन सभा. धैर्यशील मोहिते पाटील आणि शशिकांत शिंदेंच्या प्रचारार्थ पवार मैदानात. कोकणची जनता स्वाभिमानी आणि हा स्वाभिमान तुम्हाला निवडणुकीत दाखवून देऊ, दीपक केसरकरांचा uddhav thackeray ंच्या शिवसेनेला टोला. अभिजित पानसेंच्या उपस्थितीत मनसेची सकाळी 11 वाजता बैठक. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेणार आढावा. गेल्या दोन निवडणुकांमध्ये कल्याण लोकसभेमध्ये मतदानाची टक्केवारी कमी. मतदारांशी संवाद साधत श्रीकांत शिंदेंकडून जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन. गुप्त मतदानामुळेच पहाटेच्या शपथविधीनंतरचं सरकार कोसळलं. न्यूज 18 लोकमतला दिलेल्या खास मुलाखतीत उपमुख्यमंत्री अजित पवारांचा गौप्यस्फोट. निवडून येण्याच्या निकषात बसल्यामुळे सुनेत्रा पवारांना बारामतीतून उमेदवारी दिली. न्यूज 18 लोकमतच्या मुलाखतीत अजित पवारांचा खुलासा. आणि कशेडी बोगद्यातून 1 मे पासून दुहेरी वाहतूक सुरू होणार. जोड रस्त्याचं आणि पुलाचं काम अंतिम टप्प्यात.